कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील भाजप उमेदवार सुलभा गायकवाड यांचे बॅनर फाडले गेले. मलंगगड परिसरात चार ते पाच ठिकाणी हे बॅनर फाडले गेले. भाजपाकडून पोलीस ठाण्यात यासंबंधी तक्रार दाखल करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुलभा गायकवाड यांच्या प्रचारासाठी सभा घेतली होती. त्या दरम्यान हे बॅनर फाडले गेल्याचे म्हटले जात आहे.
एकंदरीत हा प्रकार पाहता विरोधकांच्या पायाखालची जमीन घसरलेली आहे, त्यांना स्वतःचा पराभव दिसून येतो आहे आणि असं वाईट कृत्य करण्याचं काम हे करतायत. अशा पद्धतीने बॅनर फाडून, बॅनर काढून, स्टिकर काढून अशा कोणत्याही प्रकारची निवडणूक जिंकता येत नाही. त्या प्र निवडणूक जिंकत असताना आपला विजन समोर घेऊन जात असताना हे सगळंच लोकांच्या समोर जात असताना आपण मताधिक्य कसं मिळवायचं हे पाहत असताना बॅनर फाडून कधीही कोणती निवडणूक जिंकता येत नाही. ह्या बॅनर फाडण्याच्या मागचं एकच आहे की येणाऱ्या काळामध्ये सुलभा गणपत गायकवाड हे मताधिक्याने निवडून येतील आणि विरोधकांचा पराभव त्यांना दिसून येतो आहे, त्यामुळे हा प्रकार घडतो आहे.